आजकाल आपण बघतो की बऱ्याच वेळा मातेचं वय जास्त असतं लग्नाच्या वेळेसच, त्यामुळे जेव्हा pregnancy राहते तेव्हाही वय जास्त असते, त्यामुळे काही मेडिकल डिसऑर्डर pregnancy मध्ये आपल्याला मिळतात. त्याच्यामध्ये कॉमन म्हणजे हाय बीपी. आता हाय बीपी बाळाला कसं अफेक्ट करू शकतो हे आपण आज बघणार आहोत. जर आईला high blood pressure असेल तर बाळाला ॲक्च्युअलमध्ये शारीरिक व्यंग होत नाही, पण बाळाच्या वाढीवर, बाळाच्या रक्तपुरवठ्यावर परिणाम होऊ शकतो. तर तो आपण आधीच आयडेंटिफाय करू शकतो का? हो, तर नक्कीच आयडेंटिफाय करू शकतो. जेव्हा आपण NT स्कॅनला जातो तेव्हा डॉक्टर युट्राइन आर्टरी डॉपलर हे बघतात. त्याच्यामध्ये आईकडून बाळाला जाणारा जो रक्तपुरवठा, ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या पाईपची साईज किंवा त्यातून जाणाऱ्या ब्लड फ्लोचं प्रमाण मेजर केलं जातं. ते जर हाय रेझिस्टन्स असेल तर ह्या माता अतिजोखमीच्या कॅटेगरीमध्ये येतात की ज्यांना 34 आठवड्याच्या आसपास बीपी वाढवून लवकर डिलिव्हरी करायला लागू शकते. तर ते आपण आयडेंटिफाय करू शकतो आणि तसं आयडेंटिफाय झालं तर डॉक्टर तुम्हाला काही टॅबलेट सुरू करू शकतात की जेणेकरून पुढे जाऊन बीपी वाढू नये. आणि सपोज एखाद्या मातेचा ब्लड प्रेशर वाढला तर काय होऊ शकतं, तर लवकर डिलिव्हरी करायला लागू शकते. लवकर डिलिव्हरी करायला लागली म्हणजे बाळाचं वय आणि वजन दोन्ही कमी असू शकतं, NICU admission लागू शकतं. किंवा काही मातांमध्ये असं होतं की बाळाला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे बाळाची वाढ कमी होते, त्याचं वजन कमी राहतं आणि त्याच्या नाळेमधून जाणारा, ब्रेनला जाणाऱ्या ज्या वाहिन्या असतात त्या वाहिन्यांच्या ब्लड सप्लायमध्ये चेंजेस येऊ शकतात. त्यामुळे अशा pregnancy ला थर्ड ट्रायमेस्टरमध्ये म्हणजे 28 आठवड्यानंतर बाळाची ग्रोथ सोबतच त्याचा ब्लड सप्लाय या दोन्ही गोष्टी जवळून बघणं खूप गरजेचं असतं की जेणेकरून आपण बाळाच्या ब्लड सप्लायमध्ये चेंजेस यायच्या अगोदर आपण डिलिव्हरी करू शकतो.